जय हो, रामराम, नमस्कार सर्व शेतकरी बांधवाचे. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर 100% हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी गुड न्यूज, आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, जवळपास बहुतांश बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न लावता सुरुवात करूया. कुठे किती गेला भाव जाणून घेऊ. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रत्येकाने आनंदाची बातमी म्हणून लाईक नक्कीच करा. अकलूज बाजार समितीमध्ये आज कांदा 2300 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. 4290 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर 1189 क्विंटल कांद्याची आवक होऊन या ठिकाणी थोडासा दर कमी आहे, 1600 रुपये जास्तीत जास्त चालू आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी 8792 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2400 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. खेड चाकण या ठिकाणी 600 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. सातारा 327 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला 339 क्विंटल कांद्याची आवक होऊन या ठिकाणी 2000 रुपये जास्तीत जास्त भाव चालू आहे. त्यानंतर धुळे 100 क्विंटल लाल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1900पर्यंत भाव जास्तीत जास्त चालू आहे. सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 2532 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 2400 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पुणे लोकल कांदा 7936 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 2400 रुपयापर्यंतचा भाव चालू आहे. पुणे पिंपरी 13 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला 2100 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर वाई 20 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2300 रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मंगळवेढा 82 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंतचा भाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. कामठी बाजार समितीमध्ये 34 क्विंटल लोकल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 2500 रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. येवला उन्हाळी कांदा 5500 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2101 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 500 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2025 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 6500 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंतचा भाव बघायला मिळत आहे. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 424 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2089पर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 20,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 2421 रुपयापर्यंत भाव बघायला मिळत आहे. देवळा उन्हाळी कांदा 3151 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2230 रुपयापर्यंत भाव मिळाला आपल्याला बघायला मिळत आहे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.